दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
अलिबाग तालुक्यातील रेवस मार्गावर किहीम आणि सातिर्जे गावच्या रस्त्याच्या कामावरून श्रेयवादाची लढाई सुरू आहे. आता ही लढाई मांडवा सागरी पोलीस ठाण्यापर्यंत पोहोचली आहे. किहीमचे सरपंच पिंट्या गायकवाड आणि त्यांच्या कुटुंबियांना राजेंद्र ठाकूर यांनी धमकावल्याची तक्रार करण्यात आली आहे. राजेंद्र ठाकूर हे काँग्रेसचे माजी आमदार स्वर्गीय मधुकर ठाकूर यांचे पुत्र आहेत. या प्रकरणी मांडवा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार किहीम आणि सातिर्जे गावच्या वेशीवर रस्त्याचे काम सुरू आहे. हे काम मंजूर करून आणल्याचा दावा राजेंद्र ठाकूर आणि पिंट्या गायकवाड दोघेही करतायत. रस्त्याच्या कामाचा नारळ फोडताना दोघांमध्ये हमरीतुमरी झाली होती. यावेळी राजेंद्र ठाकूर यांनी शिवीगाळ करत धमकावले, अशी तक्रार पिंट्या गायकवाड यांच्या पत्नी प्रीती गायकवाड यांनी पोलिसात केली आहे. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.